अपडेट समोर आले पोलीस भरती संदर्भात. मित्रांनो, ग्राउंडला सुरुवात झाली मित्रांनो बघा, तर ग्राउंड संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता तर पोलीस भरती ग्राउंड संदर्भात परिपत्रक आलेलं आहे. तर नवीन परिपत्रक आलेलं आहे, समोर बघू शकता तुम्ही, बघा पुढे. तर मित्रांनो बघू शकता भारत राज्य राखीव बटालियन तीन कोल्हापूर, कोल्हापूरची ही अपडेट आहे मित्रांनो. ग्राउंडला सुरुवात झाली. विषय बघू, सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस व तेवीस. बघा एस आर पी एफचं जे ग्राउंड आहे ती तारीख आलेली आहे मित्रांनो. बघा सन दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्याबाबत. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही उपरोक्त विषयासंदर्भात अनुसरण करण्यात येते की बघा भारत राज्य राखीव बटालियन तीन कोल्हापूर या गट आस्थापनेवर रिक्त असलेल्या एकशे ब्याऐंशी सशस्त्र पोलीस शिपाई पदांची भरती कार्यवाही चालू आहे. सदर भरतीची मैदानी शारीरिक चाचणी परीक्षा क्रीडा महर्षी मेघनाथ नागेश्वर क्रीडा संकुल शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. बघा मित्रांनो, जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही होणार असून सदरच्या पोलीस भरतीमध्ये पोलीस शिपाई भरतीकरता येणाऱ्या उमेदवारांची संख्या जास्त असल्याने वाहतुकीची कोंडी होऊ नये, तसेच पोलीस शिपाई भरतीसाठी पाच किलोमीटर शारीरिक चाचणी देणे मेन गेटवर रोडवर येणार आहे. त्यामुळे त्यासाठी सदरच्या बंदोबस्तीकरता वाहतूक नियंत्रणाकरता आपल्याकडील पोलीस अंमलदार आवश्यक बॅरिकेड्स मिळण्याबाबत विनंती आहे. तर मित्रांनो त्यांनी ही पत्र दिलेलं आहे कोल्हापूर शहरातील, बघू शकता तुम्ही इथं. तर नम्रता पाटील समादेशक भारत राज्य राखीव बटालियन क्रमांक तीन कोल्हापूर, तर प्रत देण्यात आलेली आहे. तर याच्यावरून तुम्ही समजू शकता की ग्राउंडची तयारी आता त्यांची जोरात चालू आहे आणि तुमचं ग्राउंड आता जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कधी पण होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो तयारीला लागा, जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. ग्राउंड आउट ऑफच निघलं पाहिजे मित्रांनो तुमचं ग्राउंड डायरेक्ट. ठीक आहे, आउट ऑफ नाही तर मित्रांनो चाळीस बेचाळीस एस आर पी एफ पंच्याण्णव पंच्याण्णव प्लस ग्राउंड असेल तर पेपरला तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. तर मित्रांनो तयारीला लागा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर मित्रांनो बघा नवीन अपडेट नवीन पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला माहिती देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.